हाय, नमस्ते मित्रांनो, मी बासुर्या पांडुरंग वागतकर.
मी पांडुरंग वागतकर.
आज आम्ही एका भारी लोकेशनला आलेलो आहोत. या हिरवळ पाहून पप्पाला सुचलेल्या कवीता पावसाच्या आधारित आणि शेतकऱ्यावरील आधारे ही कवीता ऐकवणार आहेत पप्पा. तर चला तर मग त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग वागतकर. शेतकऱ्यावर आधारित अशा कवीता आणि पावसाचं दर्शन करणाऱ्या, अर्थात ते शेतकऱ्यांचं व्यथा मांडणाऱ्या कवीता आम्ही एका या सुंदर अशा ठिकाणावरून सादर करत आहोत.
चला तर मग सादर करू.
चला तर पहिली कवीता सादर करतो. मित्रांनो, पाऊस पडण्यापूर्वी काही नैसर्गिकरित्या चाहूल पावसाची लागत असते आणि त्यानंतर बरेचसे बदल निसर्गात होतात. अर्थात आपल्या आजूबाजूला ते बदल दिसून येतात. ते बदल ह्या कवितेच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. चाहूल पावसाची. लिंबोळ्या पिकतील, ढग गर्भवती होतील. लिंबोळ्या पिकतील, ढग गर्भवती होतील. इकणं तासून शेवटून बिया भरण्यासाठी बळीराजा सावकारापुढे हात पसरेल. शेतातील धसकटं वेचली जातील, व्यवस्थितील मात्र तसेच राहतील. ढगांना काजळ लावलं जाईल, काळी माती बाळातीन होईल. शिवाराला हिरवं मिसरूड येईल, नदीला पाना फुटेल. झाडे वेली जवानीत येतील, गावची घाण धुवून जाईल. मातीत अत्तर सांडलं जाईल. गणवेशासाठी दुकानापुढं गर्दी होईल. गरिबाची लेकरं अर्ध्या किमतीत पुस्तके घेतील. शाळेपुढं डव साचतील, त्यावर बुडबुडे फुटतील, तेही फुटतील पक्ष फुटल्यासारखा, तेही फुटतील पक्ष फुटल्यासारखे. माय ओटी बांधेल कमरेला, माय ओटी बांधेल कमरेला, बाप चाड्यावर मूठ ठेवेल. बैलाच्या पाठीवर फटके पडतील, बैलाच्या पाठीवर फटके पडतील. संध्याकाळी शाबासकी व पेंड मिळेल. चिखलातून पायाला काटा रुतला जाईल. काळी माती मिरग किड्याची टिकली लावेल. जगाचं पोट शिवणारी ती पण शिलाई मारेल. तिपणीच्या नळ्यातून अधूनमधून नसीब बेरलं जाईल. तिपणीच्या नळ्यातून अधूनमधून नसीब बेरलं जाईल. काळ्या मातीचं कपाळ पुसण्याचा प्रयत्न अतिवृष्टी अधूनमधून करेल. छप्पर गळेल, माय ताटवाटी ठेवेल त्याखाली. भिजलेली चूल माय पुन्हा फुकेल लेकरा बाळासाठी. भिजलेली चूल पुन्हा फुकेल लेकरा बाळासाठी. त्यानंतरची एक अशी हिरवळीवर कवीता आहे.
कवितेचं नाव आहे हिरवळीचं बाळसं. काळीला बाळसं आलं हिरवळीचं, काळीला बाळसं आलं हिरवळीचं, नदीला न्हाणं आलं हिरवळीचं, शिवाराला मिसरूट आलं हिरवळीचं, झाड वेलीला भूषण आलं हिरवळीचं, झाड वेलीला भूषण आलं हिरवळीचं. ढगानं काजळ लावलं हिरवळीचं, ढगानं काजळ लावलं हिरवळीचं. म्हसोबाच्या खडकावर, म्हसोबाच्या खडकावर शेवाळ आलं हिरवळीचं. काळ्या माईनं कुंकू लावलं हिरवळीचं, काळ्या माईनं कुंकू लावलं हिरवळीचं. फुलपाखरांना जवानपण आलं हिरवळीचं, फुलपाखरांना जवानपण आलं हिरवळीचं. हिरवळ बघून बळीराजाच्या मनाला झालर लागलं हिरवळीचं. हिरवळ बघून बळीराजाच्या मनाला झालर लागलं हिरवळीचं. हिरवळ बघून बळीराजाच्या मनाला झालर लागलं हिरवळीचं. पांदीवरच्या कुंपणाला अस्तर आलं हिरवळीचं, पांदीवरच्या कुंपणाला अस्तर आलं हिरवळीचं. हिरवं शिवार बघून मायनं कणगीला, हिरवं शिवार बघून मायनं कणगीच्या तळाला लिपून घेतलं हिरवळीचं. हिरवं शिवार बघून मायनं कणगीच्या तळाला लिपून घेतलं हिरवळीचं. धन्यवाद मित्रांनो. ह्या हिरवळीवर कवीता होत्या. धन्यवाद. बंद कर. हळू.